ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मंदिरात दर्शनासाठी गेलेले असताना दोन अनोळखी इसमांनी चौसष्ट वर्षीय महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र खेचून ते पळून गेले आहेत. यावेळी या महिलेला वीस फूट फरफटत नेऊन ती जखमी झाली आहे. या प्रकरणी दोघा अनोळखी इसमांविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कलाबाई देवराम पाटील या सेक्टर बारा खारघर येथे राहत असून त्या एकतीस ऑगस्ट रोजी देवाळेश्वर मंदिर सेक्टर बारा खारघर येथे सकाळी सहाच्या सुमारास दर्शनासाठी जात होत्या. यावेळी मंदिराच्या गेटसमोर आल्या असताना पाठीमागून मोटरसायकलवरून दोघे जण आले आणि त्यांचे सोन्याचे मंगळसूत्र खेचले. यावेळी कलाबाई पाटील यांनी मोटरसायकलवर पाठीमागे बसलेल्या इसमाची कॉलर धरून खाली पाडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्या मोटरसायकलवरील चोरांनी या महिलेला वीस फूट फरफटत नेले. यात त्या जखमी झाल्या आहेत. त्या ओरडल्या असता दोघेही मोटरसायकलवरून पळून गेले. यावेळी मंगळसूत्राचा अर्धा भाग कलाबाई पाटील यांच्या गळ्यात तसाच होता. नऊ ग्राम वजनाचे मंगळसूत्र खेचून नेल्याप्रकरणी चोराविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.